सैनिक दलामध्ये अधिकारी पदाच्या पूर्व प्रशिक्षणाची मोफत संधी. भारतीय सैन्यदल, नौदल व वायुदलामध्ये अधिकारी पदावर भरती होण्यासाठी पात्र उमेदवारांना SSB या परीक्षेची पूर्वतयारी करून घेण्यासाठी छात्रपूर्व प्रशिक्षण केंद्र, नाशिक रोड, नाशिक येथे महाराष्ट्र शासनातर्फे महाराष्ट्रातील नवयुवक व नवयुवतींसाठी दिनांक 25 जुलै 2017 ते 3 ऑगस्ट 2017 या कालावधीत SSB course क्रमांक 43 चालवण्याचे आयोजन करण्यात आले आहे. या कोर्ससाठी प्रशिक्षणार्थींची निवास, भोजन आणि प्रशिक्षणाची निःशुल्क सोय करण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील इच्छुक उमेदवारांनी सैन्य दलातील अधिकारी पदाची संधी उपभोगण्यासाठी जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय, कोल्हापूर येथे दिनांक 20 जुलै 2017 रोजी मुलाखतीस हजर राहावे. मुलाखतीस येण्याआधी PCTC ट्रेनिंगच्या गुगल प्लस पेजवरती किंवा सैनिक कल्याण विभाग, पुणे यांची वेबसाईट www.mahasainik.comवर रिक्रुटमेंट टॅबला क्लिक करून त्यामधील उपलब्ध चेकलिस्ट आणि महत्त्वाच्या तारखा यांचे अवलोकन करून त्याची दोन प्रती प्रिंट काढून तसेच त्यामध्ये दिलेले सर्व परिशिष्ट डाउनलोड करून त्यांचीही दोन प्रतीमध्ये प्रिंट काढून ते पूर्ण भरून आणावे. अधिक माहितीसाठी प्रभारी अधिकारी, छात्रपूर्व प्रशिक्षण केंद्र, नाशिक रोड यांचा दूरध्वनी क्रमांक 0253 245 1031 आणि 245 1032 असून कार्यालयीन वेळेत संपर्क करावा, असे आवाहन जिल्हा सैनिक कल्याणाधिकारी, कोल्हापूर, मेजर सुभाष सासने यांनी केले आहे.